नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. एका आरोपीस अटक करून त्याच्याकडून सहा मोटरसायकल हस्तगत करून चार गुन्हे उघडीस आणल्याबाबत नारपोली पोलीस ठाणे भिवंडी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे आठ दोन हजार सत्तावीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे तीन या गुन्ह्याचा गुन्हे शाखा घटक दोन भिवंडीचे अधिकारी व अंमलदार हे समांतर तपास करीत असताना
पोलीस हवालदार साबीर शेख यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी रजाउल नदीम अख्तर अन्सारी वय वर्ष चोवीस, राहणार आझादनगर, इम्रान पठाणची चाळ, मुंब्रा, जिल्हा ठाणे या संशयावरून ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडे एकूण एक लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीच्या सहा मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या असून खालील नमूद चार गुन्हे उघड करण्यात आले आहे. एक. नारपोली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे आठ दोन हजार सत्तावीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे. दोन. निजामपुरा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकोणनव्वद दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे. खडकपाडा पोलीस ठाणे कल्याण गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्याऐंशी दोन हजार बावीस, भारतीय दंड विभाग कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे. माटुंगा पोलीस ठाणे मुंबई गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्तर दोन हजार बावीस, भारतीय दंड विभाग कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे सदरची कामगिरी ही माननीय डॉक्टर पंजाबराव उगले, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे ठाणे शहर, माननीय अमरसिंग जाधव पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे शहर व माननीय शेखर बागडे सहा पोलीस आयुक्त गुन्हे शोध एक ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक दोन भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनावणे, सह पोलीस निरीक्षक श्रीराज माळी, सह पोलीस निरीक्षक धनराज केदार, पोलीस हवालदार सुनील साळुंके, पोलीस हवालदार निलेश बोरसे, पोलीस हवालदार साबीर शेख, पोलीस हवालदार रंगनाथ पाटील, पोलीस हवालदार किशोर थोरात, पोलीस शिपाई अमोल इंगळे, माया पोहवा, राजेश गावडे, सुदेश घाक डोंगरे, सायली गंभेरा यांनी केली आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.